सोडा आप्पा, गती घ्या. एकोणचाळीस सुटला की माग चाळीस लावून घ्यायचा आहे. आणि सुटला मोरगाव जोगवडीकरांच्या.
मोरगावकरांच्या मैदानातील गट क्रमांक एकोणचाळीस पळतोय. एकोणचाळीस मध्ये पाच गाड्या आणि पाच गाड्यांच्यात लढत चालू आहे. कोण होतोय गट पास? एकोणचाळीसवा गट विजेता. वाटचाल सेमीकडे. अतिशय सुंदर अशा गाड्यामध्ये दोन गाड्यांच्यात लढत अतिशय सुंदर लढत झाली.
गाडी क्रमांक एकोणचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी जय जीवदानी आई प्रसन्न कोणी प्राची संजय शेठ घरात.